विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम ब्रह्मानंदम परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे समर्था तुमचे पाय दोन्ही. जयांचे केली स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण तेची बंधू श्री गुरुचरण ते नमस्कार आता. आता माझ्या भावा अंतराय नको देवा आले भागाते करीतो तुझेचे नाम उच्चारितो. आता हृदय आपुले तव पाळून या भले वरी बैसाऊ पाऊले श्री सद्गुरूंचे सेवे लागी सेवक झालो. सेवे लागी सेवक झालो. तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा. प्रस्तुत प्राप्त हरिकीर्तन सेवेसाठी घेतलेला अभंग. जगदवंद्य जगदमान्य जगद्गुरु. थोडा विको द्या मला आणि गेन द्या थोडा. बाबाजी चैतन्याला मालिकेतील अग्रगण्य साधू चारही वेदाचं मंथन करून, गीता असेल भागवत असेल सर्व शास्त्राचं पठन करून तुम्हा आम्हा जड जीवांच्या उद्धारासाठी जी मुखातून ब्रह्मवाक्य बाहेर पडली आणि या ब्रह्मवाक्यातील आजचा हा सेवेसाठी घेतलेला अभंग आयुष्याचं मोजमाप तुकोबारायांनी मांडलेला आहे. थोडीशी जाणीव तुम्हा आम्हाला करून देत आहे भाऊ.
तू व्यवहाराच्या गप्पा मारतोयस, व्यवहार आपण परफेक्ट करतोय, पण एक व्यवहाराचा आपल्याला विसर पडलाय आणि तो व्यवहार म्हणजे जन्म आणि मरणाचा. तो व्यवहार पूर्णतः आपण विसरून गेलो महाराज. आणि तुकोबाराय त्याची थोडी जाणीव करून देते, भाऊ अरे आयुष्य मोजावं या बैसला बापाने. तू ज्या व्यवहाराच्या गप्पा मारतोस हा व्यवहाराने एक दिवस संपणार आहे, पण जो येताना व्यवहार संगती घेऊन आलो, ज्या भगवान परमात्म्याने ज्या व्यवहारासाठी आपल्याला पाठवलाय तो व्यवहार अजून आपला बाकी आहे. तो मापाने प्रत्येक क्षणाला तो काय करतोय त्या कर्माचा हिशोब लिहून ठेवतोय. आणि एक दिवस असा येईल, नेईल ओढून ठाऊके नसता न राहे दुश्चिंता हरिवीण. आणि एक दिवस असा येईल की तो तुला कधी घेऊन गेला तपास लागणार नाही. तपास महाराज, आत्मा या देहातच राहतो. कुठं कुठं राहतो? आत्मा या देहातच राहतो. पण कुणा कुणाच्या देहाला माहिती माझा आत्मा निघून गेला, कारण निघून गेल्याला तो सांगायलाच राहत नाही, राहतो माहित सुद्धा होत नाही महाराज. अरे जवळ किती राखान बसलेले असते ना आपल्या उशा पायथ्याला, कोणाला दिसता आत्मा जाताना आपला नेईल ओढणी आणि ठाऊके नसता न राहे दुश्चिंता हरिवीण. जरा ठोसा दिला बघा. ए भाऊ, गप्पा मारण्याचं आयुष्य घालू नकोस. कठीण हे दुःख यमजात तीरा. जाचणी महाराज, जाचणी आपल्याला. अरे हितली जाचणी लय बरी. कुठली? या मृत्यू लोकातली जाचणी लय बरी. शेजारी पाजाराशी भांडणं असतील, अमक्याची तमक्याची कुणाशीच पटत नसेल, हितलं कसं बी मिटल. पण पुढलं भांडण किंवा पुढला प्रवास, वा वा, त्या प्रवासाबद्दल काय सांगायचंच नाही महाराज. कठीण दुःखाला आपल्याला सामोरं जायचंय आणि त्या ठिकाणी सोडवणारा दुसरा तिसरा आपल्याला कुणीही भेटणार नाही. म्हणून राहती निराळी स्वजन सोयरी. पुन्हा सांगितलं, जरा आठवण करून दिली, भाऊ तू म्हणत असेल मला गणगोत आहे, माझे सोयरी मोठमोठाले, पण तुकोबाराने सांगितलं महाराज ते सगळे स्वजन म्हणजे माझे, आपण ज्यांना म्हणतो ते माझे जन म्हणजे स्वजन सोयरे, ते कुणीही अंतकाळाला आपल्या बरोबर नसणार आहेत. कारण आठवी श्रीहरी लवलाई, ज्याच्यासाठी तू त्या श्रीहरीचं नामस्मरण करता. अरे नेईल ओढणी ठाऊके नसता, अरे न राहे दुश्चिंता हरिवीण.
आणि एवढं करूनही जर भागत नसेल तर तुकोबाराय एक शब्द वापरतात, तुका म्हणे किती करशी लंडाई. लंडाई म्हणजे झटपणा, धीटपणा. आणि एक दिवस हा तुला नडणार आहे. होईल भंडाई पुढे दूर, कारण तुझ्याच या लंडपणाला तुझी पुढे भंडाई होणार. आणि ती कशी? नेईल ओढणी ठाऊके नसता, न राही दुश्चिंता हरिवीण. विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत स्थळी काही निमित्तानं आपण या ठिकाणी आता हा कीर्तनाचा एक तासभर हरिकीर्तन करणार आहोत. कारण कुठलंही कार्य निमित्ताविना नसतं किंवा निमित्त असल्याशिवाय तुम्हीही काही केलं तरी इथे एवढे जमा होणार. बरं, आताचा पिरियड काय असा मोकळा फिरण्याचा सुद्धा नाही. भर उन्हाळ्यात पेरणी लायकीचा पाऊस झालाय आणि दसऱ्यापर्यंत पाणी आटणार नाही. भर उन्हाळ्यात झालाय आपल्याला. मग आता काय चिंता करायची भाऊजी? कारण बिलकुल नाही. फक्त चिंता एकच आहे, वापसा नाही. त्यामुळं आपण सगळे हित आहेत. आपण तसे बसायला मोकळेत का? होय काका, तुम्हाला बी वापसा नाही. ना ना, तुमचं काय? हे सगळे टाळकरी मंडळी महाराज, हे सवंगडी आहेत. कसे? कारण या कीर्तनासाठी लागणारे सवंगडी पूर्णंगाचार्य आमचे काळे महाराज, अविनाश महाराज, काळे महाराज हे सुद्धा. महाराज, ही सर्व मंडळी एक तुमच्या आमच्या प्रेमाखातर या ठिकाणी एक आपण सर्वजण मिळून हरिकीर्तन करणार आहोत. फक्त बसल्यानंतर एकच काम करायचं. तुम्ही काय कीर्तन ऐकून ऐकायसाठी आलात का नुसतं ऐकून टाकण्यासाठी? कारण ऐकून ऐकणं आणि नुसतं ऐकणं ह्या जमीन आसमानचा फरक आहे. होय. मग जर ऐकून ऐकलं, फक्त ऐकून ऐकलं तर हाताने टाळी आणि तुम्ही आलं तर प्रमाण. दुसरं काय काम आहे बरं आपल्या इथं? हो, म्हणून वाजवा एकदा त्या भगवंताच्या नावाने टाळी. विठ्ठल. महाराज, आज श्राद्धाचा कार्यक्रम आहे. कैलासवासी दत्तो नारायण मेहेर या सज्जनानं महाराज गेल्या वर्षी, आजचा हा दिवस जागतिक पर्यावरण दिन. कुठला दिन आहे? जागतिक पर्यावरण दिन. काव करावा? आमचे टाकळे महाराज बघा, त्यांनी शूटिंग सुद्धा जोडले. यावरती कार्य करणारा कोणीतरी लागतो महाराज.
पर्यावरण आज काळाची गरज आहे. आपल्याला उन्हाळ्यात बेफाम पाऊस इतका का झाला याची बी कारण आहे. आणि इथून पुढे बघा, पाऊस उन्हाळ्यातच होणार ही डोक्यात ठेवा. पाऊस कधी होणार आहे? आणि भर पावसाळ्यात पाऊस निघून जाणार आहे. एक महिन्याने सगळे ऋतू पावसाळ्याच्या आत सरणार. बघा तुम्ही काय होते काय नाही. कारण याला कारण आहे महत्वाचे एक, कारण याला आपण पर्यावरणाचा ऱ्हास केलाय. हा दिवस साजरा करण्याची.